आता ही शंकरपाळीच बघा ना, फक्त एकच नाही तर प्रत्येक शंकरपाळी ही दुप्पट तिप्पट फुललेली आहे आणि याचे लेयर्स म्हणाल तर मोजताही येणार नाहीत एवढे सारे सुटलेले आहेत. आणि ही शंकरपाळी अजिबात तेलकट होत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे मी यामध्ये थेंबभरही तुपाचा वापर केलेला नाही. नमस्कार, PRB लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. दिवाळी जवळ आलेली आहे म्हटल्यावर असे गोडधोड पदार्थ तर व्हायलाच पाहिजे. दिवाळी फराळाच्या सिरीजमधला हा आपला पहिला पदार्थ तो म्हणजे अगदी बिस्किटांसारखे खुसखुशीत अशी शंकरपाळी. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. शंकरपाळी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी साखर, एक वाटी पाणी आणि पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे. सर्वप्रथम गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक वाटी पाणी, साखर, त्याचबरोबर मोजून घेतलेलं तेल यामध्ये घालायचं. मी इथे तेलाचा वापर यासाठी केलेला आहे की तुपाच्या तुलनेने तेलाची किंमत ही कमी असते आणि जर तुम्ही व्यावसायिक असाल तर तुम्हाला तेलाची किंमत ही परवडणारीही असेल, म्हणून मी इथे तेलाचा वापर केलेला आहे. आता हे सर्व जिन्नस स्लो गॅसवर एकजीव करून घ्यायचे. पाण्याला कसलीही उकळी येऊ द्यायची नाही, फक्त यामधील जी साखर आहे ती विरघळली पाहिजे, म्हणून याला सतत ढवळत साखर संपूर्ण विरघळून घ्यायची. इथे सतत ढवळत संपूर्ण साखर विरघळून घेतलेली आहे. आता हे थंड होण्यासाठी ठेवू. आता हे थंड होतंय तोपर्यंत इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. आता हा चाळून घेऊ. आता हे पीठ मळते वेळी तुम्ही या कढाईमध्ये पण मळून घेऊ शकता, पण माझी इथे नॉनस्टिकची कढाई असल्यामुळे मी यामध्ये मळणं टाळलेलं आहे. आता हे मिश्रण मी एका टोपामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण पूर्णतः थंड होऊ द्यायचं, कारण कोमट मिश्रणामध्ये जर मैदा घातला तर शंकरपाळी ही खूप जास्त कडक होतात. इथे पाक संपूर्ण थंड झालेला आहे. आता यामध्ये एक एक वाटी करून मैदा घालूया. आता मी तुम्हाला पीठ मळल्यानंतर सांगणार आहे की एकूण इथे मला मैदा किती लागलेला आहे व त्याचं वजनी प्रमाण किती होतं आणि वाटीने किती आहे. सुरुवातीला इथे मी 2 वाटी मैदा घातलेला आहे व हा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. शंकरपाळ्याचं पीठ मळते वेळी ते खूप जास्त जोर लावून मळायचं नाही, फक्त पीठ एकत्र गोळा करून घ्यायचं आहे. इथे मी तिसरी वाटीही मैद्याची यामध्ये घातलेली आहे. असंच करत छान घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त जोर लावून यामुळं मळायचं नाही, कारण मैद्यामध्ये ऑलरेडी लेयर्स तयार झालेले असतात व शंकरपाळ्या बनवल्यानंतर त्या तेलात सोडल्या की छान अशा फुलतातही, म्हणून याला जास्त जोर लावून मळायचं नाही.
मी इथे संपूर्ण अर्धा किलो मैद्याचा वापर केलेला आहे. आता जर तुमच्याकडे परफेक्ट वजन केलेला मैदा नसेल तर काय करायचं, घरातील कोणतीही वाटी किंवा कपाने तेल, साखर व पाणी एकत्र करून घ्यायचं. हलकंसं गरम करून त्यामध्ये जेवढा मैदा बसेल तेवढा घालायचा, म्हणजे तुमची अगदी अचूक प्रमाणामध्ये शंकरपाळी बनवून तयार होतात. इथे मला संपूर्ण अर्धा किलो मैदा लागलेला आहे. वाटीने म्हणाल तर 5 वाटी. आता हे 10 ते 15 मिनिट भिजण्यासाठी ठेवू, म्हणजे मैदा छान फुलला जाईल. 15 मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता मैदा अगदी छान भिजलेला आहे व तो फुलून थोडासा वाढलेलाही आहे. आता ही शंकरपाळी बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे. फक्त घरातील एखादी वाटी किंवा कप सेट करून घ्यायचा व त्याने सर्व जिन्नस मोजून घ्यायचे व त्यामध्ये जेवढा मैदा बसेल तेवढा मैदा घालून छान अचूक प्रमाणामध्ये तुम्ही या शंकरपाळ्या बनवू शकता. आता मी इथे साधारण मोठ्या चपाती एवढा उंडा साईडला काढून घेतलेला आहे. आता याला जेवढं मोठं लाटता येईल तसं लाटून घ्यायचं. आता यामध्ये आपण गरम तुपाचं मोहन वगैरे काही घातलेलं नसल्यामुळे आपल्याला याला थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवावं लागणार आहे. आता इथे जेवढी मोठी पोळी लाटता येईल तेवढी ही लाटून घ्यायची. तुम्हा सर्वांना एक निवेदन आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जर तुम्ही दिवाळी फराळाच्या ऑर्डर वगैरे घेत असाल तर तुम्ही या अशा शंकरपाळ्या बनवू शकता. यामध्ये जराही तुपाचा वापर केलेला नाही म्हणून किंमतही परवडणारी असणार आहे. इथे मी एक मोठी पोळी बनवून घेतलेली आहे व त्याला असं एकत्र करत करत त्याचा रोल बनवून घ्यायचा. आता हा लांबट झालेला रोल परत एकत्र करून घ्यायचं. इथे दाखवल्याप्रमाणे जशी आपण चुंबळ बनवतो त्याच पद्धतीने याला एकत्र करून घ्यायचं आहे. आता इथे पिठाचा छान असा उंडा बनवून तयार झालेला आहे. ऑलरेडी यामध्ये भरपूर साऱ्या लेयर्स तयार झालेल्या आहेत. आता हे तेलात गेल्यानंतर छान सुटतात व शंकरपाळ्यांना खूप छान अशा लेयर सुटतात. आता याला अगदी मीडियम साईजचं लाटून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही, मीडियम अशी ही पोळी बनवून तयार करायची. ही पोळी लाटतेवेळी संपूर्ण साईडनं एकसारखी लाटून घ्यायची. मेन म्हणजे हे लाटण्यासाठी अजिबात तेलाचा किंवा पिठाचा वापर करावा लागत नाही. इथे मी ही अशी जाडसर पोळी लाटून घेतलेली आहे. खूप जास्त जाडही नाही, अर्धा इंचापेक्षाही कमी जाडीची ही पोळी लाटलेली आहे. आता याच्या कडा कट करून घ्यायच्या. जर तुम्हाला डायरेक्ट बनवायचा असेल तरी तुम्ही बनवू शकता, पण मला याचे छान स्क्वेअर शेपमध्ये शंकरपाळी बनवायचे आहेत म्हणून याच्या कडा कट करून घेतलेल्या आहेत. शंकरपाळी कट करून घेतेवेळी ज्या शेपमध्ये तुम्हाला आवडतात त्या शेपमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. स्क्वेअर शेपमध्ये किंवा मग डायमंड शेपमध्येही कट करू शकता.
व जेवढ्या साईजच्या बनवायच्या आहेत तेवढंच याला कट करून घ्यायचं. मला इथे अगदी छोट्या छोट्या साईजमध्ये शंकरपाळ्या बनवायच्या आहेत म्हणून मी छोट्या साईजमध्ये कट करून घेतलेलं आहे. शंकरपाळी कट करण्यासाठी जर तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल तर त्यांनीही तुम्ही कट करून घेऊ शकता. माझ्याकडे नाही म्हणून मी असं चाकूच्या मदतीनेच हे कट करून घेत आहे. चाकूही नसेल तर तुम्ही उलातण्यानेही याला कट करून घेऊ शकता. इथे संपूर्ण शंकरपाळी कट करून झालेले आहेत. कट केल्यानंतर त्याला एखाद्या प्लेटमध्ये काढून ठेवायचं. पहिली बॅच बनवून झालेली आहे. आता ती लगेचच तळूनही घेऊ. शंकरपाळी बनवण्याबरोबरच ती व्यवस्थित तळणंही तेवढंच महत्त्वाचं असतं. शंकरपाळी तळण्यासाठी मी इथे तेल मध्यम असं गरम करून घेतलेलं आहे व गॅसची फ्लेमही मीडियम आहे. मीडियम गॅसवर चमच्याने किंवा मग झाऱ्याने त्यामध्ये सतत फिरवत सर्व बाजूने एकसारखी ही शंकरपाळी तळून घ्यायची. तळतेवेळी गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही, त्यामुळे काय होतं, शंकरपाळी वरून तर छान तळली जाते पण आतमध्ये कच्ची राहते व शंकरपाळ्यांना व्यवस्थित लेयर्सही सुटत नाहीत. म्हणून गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि जर गॅसची फ्लेम लो ठेवली तर शंकरपाळी ही तेलातच विरघळतात. त्यामुळे तळते वेळेची ही टीप लक्षात ठेवा. इथे पाहू शकता प्रत्येक शंकरपाळीचे भरपूर असे लेयर्स सुटत आहेत. तर बघा, या कढाईमध्ये मी मावेल एवढ्या शंकरपाळ्या सोडल्या होत्या, पण त्या तळल्यानंतर कढाई पूर्ण गच्च भरलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण या शंकरपाळी बनवतेवेळी जराही तुपाचा वापर केलेला नसल्यामुळे या तुपकट तर अजिबातच होणार नाहीत आणि त्याचबरोबर तेलातही विरघळणार नाहीत. आता या हलक्याशा बदामी रंगावर तळल्या की लगेचच तेलातून बाहेर काढून घ्यायचं, कारण तेलातून काढल्यानंतरही याची 1 ते 2 मिनिट तळण्याची प्रोसेसही चालूच राहते. मग जर जास्त वेळ ठेवलं तर ते खूप जास्त डार्क होऊ शकतात, म्हणून लगेचच याला काढून घ्यायचं. इथे पाहू शकता या शंकरपाळ्या अजिबात तेलकट झालेल्या नाहीत, भरपूर असे लेअर सुटलेले आहेत. आता याच पद्धतीने बाकी राहिलेल्या सर्व शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या. दुसरी बॅचही तळतेवेळी तेलाचं टेम्परेचर हे सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित मध्यम गरम होऊ द्यायचं, मगच तळून घ्यायचं. तुम्ही सर्व शंकरपाळी एकदाच बनवून घेऊन मग तळू शकता. इथे माझ्या संपूर्ण शंकरपाळी बनवून तयार झालेल्या आहेत, अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत या शंकरपाळ्या होतात. फक्त सांगितलेली पद्धत व ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा, म्हणजे तुमच्याही शंकरपाळी अगदी खुसखुशीत भरपूर लेअर सुटलेल्या बनतील.
थेंबभरही तुपाचा वापर न करता या शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत. या शंकरपाळ्या खुसखुशीत तर होतातच, त्याचबरोबर दुप्पट तिप्पट फुलतातही. इथे तुम्हाला मी एक कच्ची शंकरपाळी आणि एक तळलेली घेऊन दाखवते. अगदी तिप्पट प्रमाणामध्येही फुललेली आहे. या दिवाळीला तुम्हीही अशा अजिबात तुपाचा वापर न करता कमी तेलकट खुसखुशीत तेलात न विरघळणाऱ्या शंकरपाळ्या नक्की बनवा. चला तर मग व्हिडिओला येथेच एंड करते. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच मस्त व जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.